नमस्कार. तर आज मी गेली होती बाजारात. तर बाजारात चांगले असे मस्त असे फ्रेश मासे भेटले आणि मासे घेतले मी आज आणि म्हणले आज माशांची थाली बनवूया. तर साधी सोपी अशी थाली केलेली आहे आणि थर्टी फर्स्ट पण येत आहे. तर तुम्हाला जर माशांची थाली बनवायची असेल तर नक्की ही रेसिपी पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. बाजारातच मासे घेतले, कट करून घेतले. तर मासे काय काय घेतले तुम्हाला मी दाखवते. तर तारली घेतली होती, काटेरी मासे. आमच्या घरात तारली मासे आवडतात, काटेरी. तर त्याचप्रमाणे मी सुरमईसुद्धा घेतली. सुरमई होती महाग, पण तीन कापे घेतले. त्याचे दोन काप्यांचे मी अर्धे अर्धे भाग केले आणि एक कापा मी असाच अख्खा ठेवला आणि बांगडे घेतले होते. तर बांगडेसुद्धा बाजारातून कट करून घेतलेले आहेत. आता ना ह्या माशांचं म्हणजे मी तारली मासे आणि सुरमई फ्राय करणार आहे. बांगडेसुद्धा थोडे फ्राय करणार आहे, कारण जसं तारली छोटी असली ना तर त्याची कढी खूप छान लागते. मोठे असले ना की ते भाजून खूप छान लागतात. बांगड्यांच्या डोक्याचे जे भाग आहेत त्याची मी कढी करणार आहे आणि जे शेपटाकडचा भाग आहे ते मी त्याचे भाजणार आहे. तर पहिले मासे चांगले स्वच्छ धुवून घेतले आणि त्याला फक्त मीठ लावून घेतले धुवून झाल्यानंतर. आणि सगळ्या माशांना मी मीठ लावून घेतले. हे मासे मी आता साईडला ठेवून देते. आपल्याला त्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर वाटणसाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक कांदा घेतला उभा चिरून, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, छोट्या आहेत घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे मी आता बेडगी मिरची घेणार आहे. यामुळे त्याला रंग छान येतो आणि माशाला चवसुद्धा येते साराला. तर तर आता मी ही बेडगी मिरची म्हणजे जे देठ काढून घ्यायचे आणि पाण्यामध्ये घालायचे. तर मी चांगले असे ना हे बघा भरपूर अशी घेतलेली बेडगी मिरची, दहा बारा बेडगी मिरची घेतले आणि तिखटसाठी म्हणून दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. कारण ही बेडगी मिरची तिखट नसते पण रंग छान येतो आणि चवसुद्धा छान येते. त्यामुळे बेडगी मिरची घालून करायची असेल तर माशाची क कढी करायची. आता हे सगळं वाटायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातलेली, कोथिंबीर आपण आधी घालायची नाही, नंतर आपण बारीक चिरून कढीमध्ये घालायची. आता आपल्याला पहिलं वाटण करून घ्यायचं. तर वाटणासाठी मी आधी पहिले मिरची वगैरे धने वगैरे एकत्र जरा भरडून घेते, नंतर ओलं खोबरं घालायचं आहे, कारण जर थोडंसं वाटताना प्रॉब्लेम होतो म्हणून जरा भरडून घेतलं. आता मी खोबरं घालून जरा बारीक वाटण करून घ्यायचं, एकदम बारीक वाटण. माशाच्या साराला बारीक वाटण पाहिजे. थोडं पाणी घालायचं आहे, लागेल तसं आपल्याला पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे. तर मी असं हे बघा बारीक वाटून घेतलं आहे, एकदम बारीक आहे. यातलं ना दोन तीन चमचे मी वाटण बाजूला करून घेते. हे बघा. तर आता माशाचा कढीचं वाटण तयार आहे. आता आपण आहे ना मासेसुद्धा फ्राय करायचे, त्याला मसाला वगैरे लावून घ्यायचा आहे माशांना. मी फ्राय करणारे मासे त्यांना मी मसाला लावून घेते. तर मी वाटण घेतलेलं आहे, त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेलं आहे. त्यासाठी मी काश्मीरी मिरची पावडर घातली, त्यामध्ये मी थोडासा पाव चमचा मी गरम मसालासुद्धा घातला आहे. तर ह्याच्यामध्ये मी थोडासा गरम मसालासुद्धा घातलेला आहे. मालवणी मसाला पण थोडासा घालायचा, त्यामुळे अजून छान या मसाल्याला टेस्ट येते. कारण आपण फक्त लाल तिखट घालतो आणि आलं लसूणची पेस्ट वगैरे, त्यामुळे एवढी चव लागत नाही ते मासे भाजताना. तर तुम्ही ह्या पद्धतीत पण तुम्ही मासे एकदा भाजून तरी बघा.
मासे भाजल्यानंतर एवढी चव छान लागते ना, त्याचा मसाला वगैरे खूप छान लागतो. त्यामुळे ह्या पद्धतीत पण तुम्ही करून पहा, खूप छान लागतो मासा. मासे भाजताना ह्या पद्धतीतच करते आणि मला मासे ह्या पद्धतीतच आवडतात. काही काही जण म्हणतात गरम मसाला आम्ही घालत नाही, पण मी घालते. तर तुम्ही एकदा ट्राय करायला तुम्हाला हरकत नाही, करून पहा. यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि मीठ घालायचं आहे. आगळ घातलं आहे, तुमच्याकडे जर आगळ नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घातला तरी चालेल. आणि माशांना सगळे हे आपल्याला लावून घ्यायचं आहे मसाला. त्यामुळे काय होतं, आपण कढी करेपर्यंत चांगले म मासेसुद्धा एकदम मसाला वगैरे व्यवस्थित या माशांना लागला जातो. तर सगळे मी तारली मासे आणि बांगडे वगैरे सुरमई ह्याला मी सगळ्यांना मसाला हा लावून घेणार आहे. तर तुम्हाला सुरमई आणि मी तारली आहे ती रवा फ्राय दाखवणार आहे आणि बांगडे आहेत ते फक्त मसाला फ्राय दाखवणार आहे, त्याला रवा वगैरे लावणार नाही आहे मी. असे हे मासे मी सगळे मसाला लावून घेतलेला आहे या माशांना. आता मी पहिली कढी करून घेते. कढीसाठी मी गॅसवर कढई ठेवली, त्यात तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर कांदा घालायचा एक बारीक चिरून, त्यामध्ये तिरफळा घातलेली आहे, दहा बारा तिरफळा घातली, सुकलेली आहेत म्हणून मी जास्त घातली. जर तिरफळा जरा ओली असली ना तर ती चार पाच घातली तरी त्याची चव येते. तर मी अशी तिरफळा घातली. आता वाटण घालायचं आहे ह्याच्यामध्ये. वाटण जरा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पाच मिनटं परतून घेतलं की थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली, मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता हिरवी मिरची उभी चिरून घालणार आहे मी, तर दोन हिरव्या मिरच्या मी घातलेल्या आहेत. मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर ही कढी तुम्हाला किती पातळ पाहिजे त्या हिशोबाने, जास्तीत जास्त माशाची कढी जास्त पातळ करायची नाही, मीडियमच ठेवायची. हे बघा, पाणी घालून घेतलेलं आहे मला पाहिजे तेवढं. आणि आत्ताच एवढा कलर खूप छान आलेला आहे. त्यानंतर आल्यानंतर अजून कलर खूप छान येतो. त्यामध्ये मी आता मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि कोकम घातलेले आहेत. जर तुम्हाला कोकम घालायचे नसेल तर वाटणामध्ये तुम्ही चिंच घालायची आहे, त्यामुळे सुद्धा माशाच्या कढीला चव खूप छान येते. तर क कढीमध्ये तुम्ही चिंच घालून सुद्धा कढी करू शकता. तर यामध्ये मी आता क उकळी आल्यानंतर बांगडे मासे घातलेले आहेत. त्याच्या कढीला आता पाच मिनटं उकळी द्यायची, कारण मासे लगेच शिजले जातात. कोथिंबीर घालायची बारीक चिरून. तर मासे आता माशाची कढी तयार आहे. आता मी मासे भाजून घेते. तर त्यासाठी मी एका प्लेटीमध्ये मी रवा घेतलेला आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ, मसाला थोडासा आणि मीठ असं करून मिक्स करून घेतले. तर पहिले मी आता तारले मासे भाजून घेते, त्याला रवा लावून घेते. हे बघा, सगळे तारली माशांना मी रवा लावून घेतलेला आहे. आता आपण भाजून घ्यायचे. गॅसवर लोखंडी तवा ठेवला आहे, गरम करून घ्यायचा, त्यात तेल घालायचं आहे आणि तारली मासे आपल्याला त्या तव्यावर घालून घ्यायचं आहे. साईडनी तेल सोडायचं आहे माशांच्या. तर आधी गॅस फास्ट करायचा, नंतर बारीक गॅसवर हे मासे भाजून घ्यायचे. कुरकुरीत असे मासे भाजून तयार होतात. झालेले आहेत, आता मी काढून घेते.
आता आपण सुरमई भाजून घ्यायचे. तर सुरमईचे मी कापे भाजून घेते रवा लावून. हे बघा, अशा पद्धतीमध्ये आपल्याला हे जेव्हा आपण भाजायला घेणार तेव्हा आपण रवा लावायचा आहे माशांना. साईडनी तेल सोडायचं आहे माशांच्या आणि जे पहिले मासे आहेत तारली मासे त्यांना काढून घ्यायचे. जरासुद्धा रवा निघणार नाही. आता तशी सुरमई पण सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. हे बघा, सुरमईसुद्धा आता भाजून झालेली आहे, काढून घेते मी आता. तर ही सुद्धा आपल्याला बारीक गॅसवरच भाजायची आहे. चांगली कुरकुरीत अशी वरचा जो रवा वगैरे छान असा भाजला जातो आणि आतून सुद्धा मासे चांगले व्यवस्थित भाजले जातात. तर बाकीची सुरमईसुद्धा मी भाजून घेते. तयार आहे सुरमई फ्राय. आता मी बांगडा मसाला भाजून घेते. ह्याला रवा वगैरे लावणार नाही आहे, नुसतं मसाला बांगडा भाजून घेते. ह्या पद्धतीत पण मस्त लागतात. तर तुम्ही मी जी पद्धत दाखवली त्या पद्धतीत तुम्ही मसाला तयार करायचा आणि ह्या पद्धतीत तुम्हाला तुम्ही कुठलेही मासे भाजू शकतात मसाला लावून, त्याला रवा वगैरे नाही लावला तरी चालतो. असे मी अलटून पलटून घेते. बारीक गॅसवर करायचं आहे. झालेले आहेत बांगडा मसाला फ्राय, काढून घेते मी आता. थाली पण आता एक करून दाखवते तुम्हाला. तर भात घेतलेला आहे मी, सुरमई घेतले, तारली मासे, मसाला बांगडा फ्राय, बांगडा कढी आणि त्याच्याबरोबर नॉर्मल आपल्याला कढी साधी तीच बांगड्याची कढी आहे आणि कांदा, अशी ही मस्त अशी थाली तयार केली मी. तर नक्की एकदा ट्राय करा, आवडेल तुम्हाला ही थाली. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत केलेले मस्त असे बांगड्यांपासून मसाला बांगडा फ्राय फ्राय करू शकता, तारली माशाची कढीसुद्धा करू शकता, पण तारली मासे मोठे असल्यामुळे मी ते भाजलेले आहे. सुरमई फ्राय केलेली आहे. तर असा हा जेवणाचा मी बेत केलेला आहे. तर थर्टी फर्स्टला नक्की ही थाली तयार करा आणि तुमची पार्टी एन्जॉय करा. तर नक्की जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर न-, तर नक्की कमेंट करा आणि, अ, जर काही ह्याच्यात चुकलं असेल ते पण मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. म्हणजे चॅनलला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. चला आपण भेटूया अशाच पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.